Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
डॉक्टर सान्वी जेठवाणी यांना ट्रान्सफॉर्मेटिव्ह सोशल चेंज पुरस्कार, नांदेड व ट्रान्सजेंडर समुदायासाठी अभिमानाचा क्षण. मुंबईत एक ते दोन मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान जिओ कन्व्हेन्शन सेंटर येथे रोटरी क्लब मुंबईच्या वतीने आयोजित आंतरराष्ट्रीय परिषदेत समन्वय डिस्कॉन दोन हजार पंचवीसमध्ये डॉक्टर सान्वी जेठवाणी यांना ट्रान्सफॉर्मेटिव्ह सोशल चेंज पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ट्रान्सजेंडर समुदायाच्या सशक्तीकरणासाठी, कल्याणासाठी आणि समाजात समानतेसाठी दिलेल्या त्यांच्या अतुलनीय योगदानाची ही मोठी दखल आहे. डॉक्टर सान्वी जेठवाणी या ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्डाच्या सदस्य आणि सप्तरंगी सेवाभावी संस्था नांदेडच्या अध्यक्ष आहेत. या कार्यक्रमाला अठराशेहून अधिक विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते, ज्यामध्ये हॉकी कर्णधार, प्रमुख उद्योजक, पद्मभूषण पुरस्कार विजेते आणि अनेक प्रतिष्ठित व्यक्तिमत्वांचा समावेश होता. अशा भव्य व्यासपीठावर नांदेडच्या डॉक्टर सेन सान्वी जेठवाणी यांची निवड होणे ही नांदेडकरांसाठी मोठा सन्मान आहे. पुरस्कार स्वीकारताना डॉक्टर सान्वी जेठवाणी यांनी हा सन्मान नांदेडकर नागरिकांना आणि ट्रान्सजेंडर समुदायाचं कार्य करणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना अर्पण केला. हा पुरस्कार केवळ माझा नाही, तर नांदेडच्या माणसांचा आणि माझ्या ट्रान्सजेंडर कुटुंबाचा आहे, असे सांगत त्यांनी समाजातील बदल घडवण्यासाठी अजून अधिक जोमाने कार्यरत राहण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. डॉक्टर सान्वी जेठवाणी यांचा हा गौरव म्हणजे नांदेडचं नाव राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर उज्ज्वल करणारा एक महत्त्वाचा टप्पा आहे. त्यांच्या कार्याची ही दखल म्हणजे समाज परिवर्तनासाठी प्रेरणा देणारा प्रकाशस्तंभ ठरणार आहे.